सनी भाऊ इंगळे यांच्या रॉयल एंट्रीने खोपोलीचा दहीहंडी उत्सव दणदणाला. खोपोली खालापूर तालुक्यातील सर्वात मानाचा व भव्य दहीहंडी उत्सव आमदार महेंद्र थोरवे युवा प्रतिष्ठान आणि आई ग्रुपच्या आयोजनातून उत्साहात साजरा झाला. या उत्साहात महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेना शिंदे गटाचे कोकण प्रमुख सचिन सनीभाऊ इंगळे यांच्या दमदार रॉयल एंट्रीमुळे संपूर्ण मैदानात चाहत्यांचा जल्लोष उसळला. सनीभाऊ इंगळे यांचे नगरसेवक दिनेश जाधव यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी भव्य स्वागत केले. हजारो चाहत्यांच्या जयघोषात आणि फटाक्यांच्या रोषणाईत झालेली त्यांची एंट्री हा संपूर्ण उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरला. यावेळी सनीभाऊंसोबत शिवसेना व्यापारी संघटना अध्यक्षा डॉक्टर शिल्पाताई जैन, कोकण प्रमुख नामदेव मोरे, आई ग्रुप रायगड जिल्हा अध्यक्ष कैलासदादा म्हात्रे, शिवसेना खोपोली शहर अध्यक्ष संतोषदादा महाडिक, समाजसेवक मयूरदादा वनगे, उपाध्यक्ष कमलाकरदादा पाटील, तसेच किशोरभाऊ इंगळे, विलासदादा पाटील, सुनीलभाऊ इंगळे, भगवानदादा इंगळे, निहाल पाटील बुवा यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभली. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
सनी भाई इंगळे यांचेही मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. सन्माननीय डॉक्टर शिल्पाताई जैन यांचेही मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. कांसा वारणा फाउंडेशन अध्यक्ष सन्माननीय दीपकदादा पाटील यांच्या समवेत कांसा वारणा फाउंडेशनची संपूर्ण टीम सुद्धा या मंचावर उपस्थित आहे. त्यांचेही मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. याचबरोबर सन्माननीय डॉक्टर तुपे साहेब यांचंही शुभ आगमन या उत्सवानिमित्ताने झालेलं आहे.